नमस्कार, दैनिक प्रभातमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. विघ्ननाशक मंगलमूर्ती गणरायाचं आगमन झालेलं आहे. आज चौथा दिवस आहे आणि दैनिक प्रभातच्या पिंपरी विभागीय कार्यालयामध्ये आज आपण गणेशाच्या आरतीसाठी या परिसरातील उमद नेतृत्व किंवा एक धडाडीचे नेतृत्वाशी ओळख असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते शत्रुघ्नजी काटे यांना बोलवलेलं आहे. साहेब, तुमचं स्वागत आहे दैनिक प्रभातमध्ये. काटे साहेबांनी आता गणेशाची आरती केली, मनोभावे त्यांच्याकडे प्रार्थना केली. काय गणरायाकडे साकडं घातलेलं आहे, काय मागणं केलेलं आहे?
खरं तर सर्वप्रथम मी सर्व पिंपरी चिंचवड शहरवासियांना या गणेशोत्सवाच्या मनापासून खूप शुभेच्छा देतो. आज प्रभात आमच्या कार्यालयामध्ये आम्हा सर्वांनाच आरतीचा मान मिळाला. खरं तर मी तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की या पिंपरी चिंचवड शहराचं जे नाव लौकिक आत्तापर्यंत द्यायचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला आहे, तर तो देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वच मंडळी करतोय आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळो अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
पिंपरी चिंचवडच्या यशासाठी किंवा त्याच्या विकासासाठीची प्रार्थना तुम्ही केली, मात्र हा विकास व्हावा याच्यासाठी यंदा माघार नाही अशी टॅगलाईन घेत तुमचेच कार्यकर्ते तुम्हाला पुढं करतायत, सरसावतायत आणि विधानसभेसाठी कुठेतरी तुम्ही इच्छुक आहात अशा पद्धतीची चर्चा नागरिकांमध्ये आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तर गेली 15 वर्ष आम्ही या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुठल्या ना कुठल्या सामाजिक कार्यातून किंवा नगरसेवक म्हणून आम्ही काम करतोय आणि आपण सगळ्यांनी पाहिले की पिंपरी चिंचवड शहराचा चढता आलेख हा कुठेतरी मंदावला आहे आणि ते करण्यासाठी चिंचवड विधानसभेतून मी आमदारकीसाठी इच्छुक आहे आणि काही दिवसापूर्वी मी माझ्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेतल्यानंतर असं ठरलं की आपण चिंचवड विधानसभा लढायची आणि ती जिंकण्यासाठीच लढायची, अशा पद्धतीने आम्ही सर्वांनी तयारी केली आहे.
कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? कारण जेव्हा आपण चिंचवड विधानसभा म्हणतो की भाजपचाच आमदार या ठिकाणी आहे आणि भाजपच्याच आमदाराच्या पाठीमागच्या अनेक वर्षापासूनची स्टँडिंग उमेदवारी आहे. अशा वेळेस विकास मंदावला किंवा कमी झाला असं म्हणताना तुम्ही नेमकं कुठल्या गोष्टीवरती बोट ठेवू इच्छिता?
खरं तर चिंचवड विधानसभेची रचना जर तुम्ही पाहिली तर सांगवीपासून ते किवळ्यापर्यंत झपाट्याने विकसित होणारा हा भाग आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर खूप कमीच कमी पडतो. साधारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मतदारसंघ मतदारसंख्येच्या मानाने खूप मोठा मतदारसंघ आहे, नंबर 1चा मतदारसंघ आहे. जेवढी मोठी लोकसंख्या आहे तेवढ्या पद्धतीने नागरी सुविधांचा खूप मोठा अभाव या प्रभागामध्ये संपूर्ण विधानसभेमध्ये पाहायला मिळतो. त्या पद्धतीनेच आम्ही सर्व तयारी करतो. आपण सांगितलं की आम्ही सर्वच जण स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांचे कार्यकर्ते होतो आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सर्वांनी या चिंचवड विधानसभेसाठी खूप काही प्रयत्न केलेत. पण मला वाटतं आम्ही सर्वच कुठेतरी बऱ्याच ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यातूनच तुम्हाला मी सांगतो की भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मीही मागतो, मागणारे बरेच जण आहेत, शेवटी पक्ष कुणाला उमेदवारी देतोय त्याच्यावरती आम्ही निर्णय ठरवतो.
विधानसभा सोबतच कदाचित पुढच्या काळामध्ये महापालिकेच्या देखील निवडणुका होणार आहे, त्या महापालिकेसाठी कशा पद्धतीने तयारी तुमच्या पक्षाच्या वतीने सुरू आहे?
चिंचवड विधानसभेमध्ये 13 प्रभाग येतात, साधारण 52 नगरसेवक चिंचवड विधानसभेमध्ये आहेत आणि वार्ड वाईज म्हणजे खरं तर ही सगळी चिंचवड विधानसभेमध्ये एक छोटी छोटी गावं होती, आज या गावांचं शहर होत चालले, नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे, तिथे नागरिक समस्या पण तेवढ्याच प्रमाणावर आहे. आमचे जेवढे काही माजी नगरसेवक आहेत, जे इच्छुक नगरसेवक आहेत, ज्यांना इच्छुक व्हायचं आहे, अशांनाही आम्ही प्रत्येक ठिकाणी कुठल्या ना कुठल्या पातळीवरती त्यांच्या आरोग्य शिबिर म्हणण्यापासून तर सर्वसामान्यांच्या नागरिक संवादापर्यंत सगळ्या गोष्टी घेण्यासाठी आम्ही तयार केलेला आहे. आणि असा आमच्याकडे एक मॅप आहे की जो निवडणुकीचा मॅप पाहिजे तो मॅप आम्ही तयार करूनच येणाऱ्या आगामी सभेला जर तुम्ही म्हटलंय भविष्यात जर या विधानसभेनंतर जर महानगरपालिकेची निवडणूक लागली तर आम्ही सगळे सज्ज आहोत त्यासाठी.
ओके. विधानसभेसाठी जसे ते तयारी करतायत तसे महापालिका निवडणुकीसाठी ते सज्ज आहेत. एक रोडमॅप त्यांनी बनवलेला आहे. त्यांच्या कार्याला किंवा त्यांच्या इच्छा आकांक्षेला पूर्ती जावी अशी गणरायाचरणी त्यांनी प्रार्थना केली. त्यामध्ये तुम्हाला यश मिळावे या सर्व सदिच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.